नमस्कार रसिक मित्रांनो, मी कवी बद्रीनाथ गोर्डे उर्फ नंदकुमार गोर्डे. आपणास माहिती आहे की आपण स्पर्शाने तुझ्या या माझ्या काव्यसंग्रहातील कविता क्रमशः रसिकांसमोर सादर करतोय. त्यातलीच एक कविता आहे, मित्र भेटला मला. मित्र भेटला मला तुझ्यासारखा, मित्र भेटला मला तुझ्यासारखा आणि जगणे मला कळू लागले. मित्र भेटला मला तुझ्यासारखा आणि जगणे मला कळू लागले. आयुष्याचे मोल आता, आयुष्याचे मोल आता कुठे मला समजू आणि उमगू लागले. आयुष्याचे मोल आता कुठे समजू आणि उमगू लागले. पाहिले जेव्हा मित्रा डोळ्यात तुझ्या, पाहिले जेव्हा मित्रा डोळ्यात तुझ्या, जग मला सुंदर भासू लागले, जग मला सुंदर भासू लागले. जणू उन्हाळी आयुष्यात माझ्या, जणू उन्हाळी आयुष्यात माझ्या सुखाचे क्षण अनुभवू लागले, सुखाचे क्षण अनुभवू लागले. मलाच मी सुंदर म्हणू लागलो, मलाच मी सुंदर म्हणू लागलो आणि आरसा रोज न्याहाळू लागलो. मलाच मी सुंदर म्हणू लागलो आणि आरसा रोज न्याहाळू लागलो. मित्रा सारेच कसे आता मी नव्याने पाहू लागलो. मित्रा सारेच कसे आता मी नव्याने पाहू लागलो. मोजणे बंद केले दिवस आयुष्याचे, मोजणे बंद केले दिवस आयुष्याचे. प्रत्येक क्षणाला जपू लागलो, प्रत्येक क्षणाला जपू लागलो. स्वर्ग सुख आता, स्वर्ग सुख आता या मी आपल्या मैत्रीत शोधू लागलो. स्वर्ग सुख आता मी आपल्या मैत्रीत शोधू लागलो. मित्र भेटला तुझ्यासारखा आणि जगणे मला कळू लागले. आयुष्याचे मोल आता कुठे मला समजू आणि उमगू लागले. धन्यवाद.